ज्योत आणताना पिकअप उलटली, 2 जण जागीच ठार. तुळजापूरहून गोणेवाडी तालुका मंगळवेढा इथं ज्योत घेऊन जाणारी चारचाकी पिकअप ही सोलापूर मंगळवेढा राष्ट्रीय महामार्गावरील कामती इथं रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाली. यात दोघे ठार झाले असून 6 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनास्थळी कामती पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी उपस्थित राहून जखमींना उपचारासाठी जवळच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलंय. या अपघातात प्रदीप क्षीरसागर वयवर्ष 28, नेताजी कराळे वयवर्ष 30, दोघे राहणार गोणेवाडी तालुका मंगळवेढा अशी मयत दोघांची नावं आहेत. महेश बंडकर वयवर्ष 17, वैभव हजारे वयवर्ष 24, सोहेल मुलानी वयवर्ष 25, समाधान मासाळ वयवर्ष 30, रोहित कसबे वयवर्ष 20, रोहित चव्हाण वयवर्ष 12, सर्वजण राहणार गोणेवाडी तालुका मंगळवेढा हे जखमी झाले. गोणेवाडी गावावर शोकाकुल वातावरण असून गावातील सरपंच बाबासाहेब मासाळ, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष रामेश्वर मासाळ, पोलीस पाटील संजय मेटकरी यांनी तात्काळ जाऊन जखमींना मदत केली व सदर जखमी भाविकांची सोलापूर रुग्णालय इथं उपचार सुरू आहेत.